तासगाव कवठे महांकाळमध्ये कौशल्य विकास केंद्रे सुरू करणार, मंगलप्रभात लोढा यांची ग्वाही. आमदार रोहित पाटील यांनी घेतली भेट. PPP मॉडेलद्वारे युवकांना व्यावसायिक शिक्षण. तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघातील दोन्ही तालुक्यात लवकरच कौशल्य केंद्र सुरू करण्याची ग्वाही राज्याचे कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी दिली. अशी माहिती आमदार रोहित RR Patil यांनी दिली आहे. या मागणीसाठी आमदार रोहित पाटील यांनी शुक्रवारी मुंबईत आमदार मंगलप्रभात लोढा यांची भेट घेतली. सार्वजनिक खाजगी भागीदारी PPP मॉडेलद्वारे कौशल्य विकासासाठी खाजगी क्षेत्रातील उपक्रमांना बळ देणं, समर्थन देणं आणि समन्वय साधणं यासाठी तासगाव आणि कवठे महांकाळ या दोन तालुक्यात व्यावसायिक प्रशिक्षण संस्थांची लवकरच उभारणी होईल, अशी माहिती आमदार रोहित RR Patil यांनी दिली. आमदार रोहित पाटील म्हणाले, PPP माध्यमातून खाजगी क्षेत्राकडून लक्षणीय ऑपरेशनल आणि आर्थिक सहभागासाठी प्रयत्न करणं, विद्यार्थ्यांना प्रशिक्षित करणं, सेवा, उत्पादन, कृषी व संलग्न सेवा यासाठी चालना मिळणार आहे. आमदार रोहित पाटील सरकारने उच्च प्राधान्य क्षेत्र आणि मेक इन इंडिया उपक्रमाच्या अंतर्गत 25 क्षेत्रांचा समावेश करण्यात आला. यासाठी National Skill Development Corporation India अर्थात NSDC ही एक प्रकारची सार्वजनिक खाजगी भागीदारी कंपनी म्हणून स्थापन करण्यात आली आहे. लवकरच तासगाव आणि कवठे महांकाळ कौशल्य विकास केंद्र सुरू करण्यासाठी योग्य आणि आवश्यक कारवाई करा, असे निर्देश यावेळी मंगलप्रभात लोढा यांनी अधिकाऱ्यांना दिलेत. याशिवाय तासगाव आणि कवठे महांकाळ येथील औद्योगिक प्रशिक्षण संस्थांना अपग्रेड करण्याची ग्वाही आमदार मंगलप्रभात लोढा यांनी दिली असल्याची माहिती आमदार रोहित RR Patil यांनी दिली. राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर संधी याबाबत बोलताना आमदार रोहित RR Patil म्हणाले, बेरोजगारी ही माझ्या तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघातील सर्वात मोठी समस्या आहे. यावर मात करण्यासाठी योगेवाडी मनेराजुरी मिनी MIDCचं काम लवकरच सुरू होणार आहे. याशिवाय कौशल्य विकास केंद्र सुरू झाल्यानंतर मतदारसंघातील विद्यार्थ्यांना राज्य, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर संधी देणार आहे. विशेष प्रतिनिधी, तासगाव.